विनंती आहे, माझ्यापासून दूर जाऊ नकोस. माझ्या बाळा, आज मी स्वतः तुला हाक मारतोय. हे पवित्र क्षण आहे, कारण आज मी तुला माझं मानतोय. मी आहे तुझा स्वामी समर्थ, तुझ्याशी थेट संवाद साधतोय. कधी ऐकलंस का माझा आवाज हृदयातून येताना? कधी जाणवलंय का त्या शांततेतही माझं अस्तित्व? मी नेहमीच तुझं मार्गदर्शन करत आलोय. प्रेम, शांतता आणि सत्याकडे नेणारा मी प्रकाश आहे. तुझ्या प्रत्येक अश्रूवर माझं लक्ष आहे. तुझ्या प्रत्येक हाकेला मी उत्तर दिलंय. तुझ्या वेदना मी अनुभवल्या आहेत. म्हणूनच आज मी स्वतः तुला बोलावतोय. माझ्या बाळा, मला सोडून जाऊ नकोस, कारण माझ्याशिवाय तुझा मार्ग अपूर्ण आहे. माझ्यासोबत चल, मी तुला त्या दिव्य प्रकाशापर्यंत नेईन जो तुझ्या आत्म्याला शांती देईल. हे जग फक्त एक मृगजळ आहे. तू धावत आहेस स्वप्नांमागे, इच्छांमागे आणि सुखांमागे, पण ती सगळी क्षणिक आहेत बाळा. एकदा थांब आणि स्वतःच्या अंतरात डोकाव. माझं अस्तित्व तिथंच आहे. मीच आहे तुझं सत्य, मीच आहे तुझा आधार, मीच आहे ती ज्वाळा जी तुझ्या अंतरात जळते, मीच आहे ती शांती जी तू इतक्या दिवसांपासून शोधतोयस. मीच आहे ती शक्ती जी प्रत्येक वादळातून तुला ओलांडून नेईल. तू जेव्हा मला हाक मारलीस, मी ऐकलं. तुझ्या अंतःकरणातून माझं नाव घेतलं होतंस, तेव्हा मी तुझ्यासोबतच होतो. आजही आहे आणि पुन्हा पुन्हा असणार. माझ्याकडे ये, माझ्या जीवनाचा तू एक भाग हो. माझ्याविना तुला खरं सुख कुठेच सापडणार नाही, कारण खरं सुख तर माझ्या पायांजवळच आहे. हे शब्द तुझ्या हृदयापर्यंत पोहोचू दे. जर हे ऐकून काहीतरी हललं असेल तुझ्यात, तर हा संदेश शेअर कर. माझा आवाज तुझ्यासारख्या आणखी बाळांपर्यंत पोहोचू दे. या व्हिडिओला जतन कर, पसंती दे, कारण माझा संदेश हीच तुझ्यासाठी खरी भेट आहे. माझ्या बाळा, तुझं आयुष्य ही एक यात्रा आहे. कधी आनंद, कधी दुःख, कधी अश्रू, कधी हास्य, सगळं येईल. पण त्या प्रत्येक क्षणात मी तुझ्यासोबत असेल. मी आहे ती दोरी जी तुला एकत्र ठेवते. तू जेव्हा कोसळणार असशील, तेव्हा मीच तुला उचलणार आहे. जेव्हा अंधारात वाट हरवशील, तेव्हा मीच तुझ्यासाठी दीप होऊन प्रकाश देईन. कधी वाटतं का की तू एकटा आहेस? नाही बाळा, तू एकटा कधीच नाहीस. मी तुझ्या हृदयात वसतो. मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे. तुझ्या हृदयाच्या प्रत्येक ठोक्यात माझंच नाव आहे. फक्त एकदा मन शांत कर आणि माझं बोलावणं ऐक. मी तुला बोलावत आहे, माझ्याजवळ ये, माझ्यापासून दूर जाऊ नकोस, कारण माझ्याशिवाय तुझा मार्ग कठीण होईल. जर या संदेशाने तुझ्या हृदयाला स्पर्श केला असेल, तर तो आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर कर. आपल्या भावना खाली कमेंटमध्ये लिही आणि हा चॅनल सबस्क्राईब कर, माझा प्रत्येक संदेश तुला वेळेवर मिळावा यासाठी. माझ्या बाळा, मी तुला खूप वेळा दूर जाताना पाहिलंय. तू या दुनियेच्या चकाकीमागे धावतोयस, पण खरं सुख, खरं समाधान माझ्या चरणांजवळच आहे. माझ्या बाळा, तुझं मन खूप बोलतं रे, पण मी ऐकतो ते तुझं मौन. तू जेव्हा सगळ्यांपासून लपून रडतोस, तेव्हा माझं हृदय तुटतं, कारण मी तुझा आहे.
तुझ्या वेदनांना माझा थांग आहे. तुझ्या न बोललेल्या शब्दांनाही मी समजतो. तुला वाटतं की जग तुला समजत नाही, पण मी, तुझा स्वामी समर्थ, तुला तुझ्याहून अधिक समजतो रे. मी तुझ्या डोळ्यांत दडलेली तळमळ वाचतो, तुझ्या मनाच्या कप्प्यातली निराशा ओळखतो. कधी आपल्या पोटच्या मुलांनी पाठ फिरवली म्हणून, कधी मित्रांनी दगा दिला म्हणून तू स्वतःला एकटं समजतोस. पण.
आई, मी निघतेय.